जालन्यात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरणारा दोन तासात जेरबंद. जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालन्यात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरणाऱ्या एकास पोलिसांनी दोन तासात जेरबंद केलंय. जालन्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. या कारवाईत पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील सोमेश्वर महादेव मंदिर परिसरातून एका व्यक्तीची मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग अज्ञाताने चोरी केली होती. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या दोन तासात मोबाईल, टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरी करणाऱ्या चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. दीपक नाईकवाडे, राहणार शनी मंदिर, जालना असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या कारवाईत एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. घटनेचा अधिक तपास जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस करीत आहेत.